MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMESचा महाराष्ट्र प्रतिनिधी दिनांक दहा ते अकरा तारखेच्या मध्यरात्री एक वाजल्यापासून पाऊस सकाळी सहा वाजेपर्यंत पावसाने हजेरी लावल्यामुळे बोळेगाव ते भुरी कवठा रोड आहे, तरी बोळेगावच्या पुढच्या थोड्याशा अंतरावर पूल आहे, तरी त्या पुलावरून ओढ्याला पाणी जास्त झाल्यामुळे पुलावरून पाणी वाहत गेले आहे. तसेच त्या रोडचा संपूर्ण डांबर फुगून वर खाली झाला आहे, खड्डाही पडलेला आहे, तरी तिथे धोका होण्याचा संभव आहे. तरी रोडचे अधिकाऱ्यांनी येऊन रोड पाहून तात्काळ दुरुस्ती करावी. आता सध्या रोड बंद आहे. MAHARASHTRA POLICE TIMESचा महाराष्ट्र प्रतिनिधी नेताजी रुपनर, जिल्हा धाराशिव.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.